The Daily Update News.
रेल्वे गौण खनिज घोटाळा, जिल्हाधिकारी यांच्यासह अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले. वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे प्रकल्पातील गौण खनिज भ्रष्टाचार प्रकरणी आता चौकशीला वेग आलाय. जिल्हाधिकारी यांना नोटीस. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी यवतमाळच्या जिल्हाधिकारी यांना 26 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता सर्व माहितीसह महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयात हजर राहण्याचा आदेश दिले आहेत. तपास ईओडब्ल्यू कडे. या घोटाळ्याचा तपास नुकताच आर्थिक गुन्हे शाखेकडे म्हणजेच ईओडब्ल्यू यांच्याकडे सोपवण्यात आलाय. सविस्तर अहवाल देण्यास प्रशासनाने टाळाटाळ केल्यामुळे उपाध्यक्ष बनसोडे यांनी हे प्रकरण मेरिटवर घेतले आहे. तर प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्याबद्दल उपाध्यक्षांच्या खासगी सचिवावर कारवाई करत त्यांची प्रतिनियुक्ती रद्द करण्यात आली आहे. हा घोटाळा जवळपास 12,000 कोटी रुपयांचा असल्याचा अंदाज आहे. महसूल अधिकाऱ्यांच्या संगनमताने रेल्वे लाईनवरील मुरुम गौण खनिजे खुलेआम विकण्यात आले. केवळ 5 किलोमीटर क्षेत्राची ETS मोजणी झाली असून पूर्ण मोजणी झाल्यास कोट्यवधी रुपयांचं घबाड समोर येईल आणि अनेक दोषी अधिकारी व कंत्राटदार यांना अटक होण्याची शक्यता आहे. पुसद आणि उमरखेड तालुक्यातील अवैध उत्खननाबाबत तक्रारी असून यावर उपाध्यक्षांनी 26 नोव्हेंबर रोजी दुपारी 2:30 वाजता विशेष बैठक लावली आहे. ईओडब्ल्यूचा तपास आणि उपाध्यक्ष यांचे लक्ष यामुळे दोषी अधिकारी आणि कंत्राटदारांमध्ये आता मोठी खळबळ माजली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.